नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लागीर झालं जी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. या मालिकेतील फौजीची प्रेमकथा प्रेक्षकांना फार आवडली. या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे शिवानी बावकर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिवानीचा होणारा नवरा कोण आहे आणि तो काय करतो हे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. शिवानी आणि निखिल त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आले आहे. निखिलने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये त्याने एक फोटो शिवानी आणि निखिलचा आहे. त्यांनी या फोटोवर कॅप्शन दिले आहे की आम्ही डिसेंबरकडे पाहताना. त्यामुळे शिवानी आणि निखिल डिसेंबरमध्ये लग्न करणार की काही अशी चर्चा रंगू लागली. त्यांच्या या पोस्टमुळे त्यांनी अनेकांना संभ्रमात टाकले आहे. शिवानी व निखिल डिसेंबरमध्ये लग्न करणार आहे अशा चर्चांना उधाण आले आहे. अनेकांनी त्यांना अभिनंदनाचे कमेंट करत शुभेच्छांचा वर्षाव देखील केला. शिवानी साधी माणसं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे, तर निखिल चव्हाण हा मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीस आला होता. त्यामुळे हे दोघे आता एकत्र काम करणार की एकत्र आयुष्य घालवणार याची चर्चा रंगली आहे.